नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. येरगीत श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त भव्य दहीहंडी महोत्सव आणि कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न. पावसाच्या सरीमध्येही ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. हरिभक्त परायण ज्योतिताई धनाडे यांच्या कीर्तनानं भक्तिमय वातावरण. देगलूर तालुक्यातील येरगी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे भव्य दहीहंडी महोत्सव आणि कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन येरगी येथील माजी सरपंच गजानन बरसमवार यांच्या पुढाकारानं झालं. श्रीकृष्णाच्या प्रतिमेची पूजा मान्यवरांच्या हस्ते करून सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा आयोजक मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व्यंकटराव पाटील गोजेगावकर अध्यक्षस्थानी होते. तसेच यादव फिरंगे, अशोक कांबळे, मिलिंद कावळगावकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी गजानन बरसमवार प्रास्ताविक भाषणात म्हणाले की गावातील माता भगिनींसाठी काहीतरी विशेष करण्याच्या उद्देशानं या कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमादरम्यान व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी आपल्या भाषणात सांगितलं की घरातील नातेसंबंधात प्रेम, जिव्हाळा आणि एकोप्यासाठी अध्यात्माचा आधार घेणं गरजेचं आहे. अध्यात्म मनाची शांतता राखतं आणि समाजात एकोपा वाढवतं. माणसाची श्रीमंती पैशात नाही तर लोकांच्या अडीअडचणीत मदत केल्यामुळं वाढते, असं ते म्हणाले. यानंतर हरिभक्त परायण ज्योतिताई धनाडे यांनी आपल्या कीर्तनातून ग्रामस्थांना आध्यात्मिक संदेश देत परमेश्वराशी नातं जगण्याचं आणि जीवन चांगलं घडवण्याचं मार्गदर्शन केलं. पावसाच्या सरी बरसत असतानाही मोठ्या संख्येनं ग्रामस्थांनी कीर्तनाचा लाभ घेतला. या सोहळ्यास पंचक्रोशीतील भजनी मंडळी सहभाग नोंदवत आपल्या सुरेल भजनांनी वातावरण भारावून टाकलं. यावेळी माजी सरपंच गजानन बरसमवार, बसवंत काळगीवार, भूमा पिटलवार, शंकर वाघमारे, बालाजी बरसमवार, मल्लिकार्जुन काळीवार, गणपती इजारवार, जळबा वाघमारे, विठ्ठल परीट, कृष्णा गंठावार, प्रभू सूर्यवंशी, नागनाथ बरसमवार, उमाकांत मनेरवार, गजानन बरसमवार, उमाकांत पाटील, सुभाष सूर्यवंशी यांच्यासह भजनी मंडळी, महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गजानन बरसमवार आणि त्यांच्या सहकार्यांनी विशेष परिश्रम घेतले. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.
आज आपण जालन्याहून अ, देगलूरकरांसाठी, विशेषतः येरगीकरांसाठी सेवेकरिता आपण आलेला आहात. अक्षरशः पाऊस पडत होता तरी सुद्धा ही सगळी अध्यात्माच्या विचारांची माणसं पावसात हे आपलं प्रवचन ऐकलेलं आहे. काय सांगाल ते?
तसं पाहिलं तर खऱ्या अर्थानं वर्षातून एकदा येणारा सण आहे. येरगीकर मंडळीसाठी म्हणा आणि पंचक्रोशीतील सर्वच भाविक भक्तांसाठी कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने एवढा मोठा उत्साह एक दिवसाचा होतोय आणि विशेषतः गजानन दादांचं आणि येरगीकर मंडळींचं गावावरती नितांत प्रेम आहे. तसं जर पाहिलं आपण वारकरी संप्रदायावरती नितांत त्यांचं असलेलं प्रेम आणि साधू संतांचे विचार जोपासणारी मंडळी आहेत. कारण ज्याला आवड आहे त्याला सवड मात्र मिळतेच. काही काही लोक फक्त पावसाचं कारण सांगून घरी बसलेले पाहायला भेटतात, पण आज एवढ्या हजारोच्या संख्येनं येरगीकर मंडळी कीर्तनासाठी उपस्थित राहिले. खरोखर वारकरी वारकरी संप्रदायावरती साधू संतांच्या विषयी नितांत अगदी त्यांच्या अंतःकरणातला भाव शुद्ध आहे. बस एवढंच सांगते.
अ, ताई, खरं तर आम्ही अ, आपलं प्रवचन वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सर्वजण ऐकत होतो, परंतु आपल्याला हे बाळकडू कशी मिळाले आणि आपण अ, या विचारधारेशी कसे जोडले गेले तेही आम्हाला ऐकायचं आहे. काय
म्हणजे मी स्वतः तसं पाहिलं तर लहानपणापासून वारकरी संप्रदायाची आवड आहे आणि माझ्या घरामध्ये स्वतः माझी आजी आजोबा वारकरी संप्रदायामध्ये आहे, माळकरी आहे. तसं पाहिलं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सगळ्यांचा जास्त भर, वारकरी संप्रदायात सुद्धा कुठेतरी आपण भगवंताचं भजन कीर्तन करावं. क्षेत्र दुसरं निवडलं होतं, पण आपण म्हणतो ना भगवान परमात्माने ज्या कामासाठी तुम्हाला निवडलंय बस तेच काम आपल्याला प्रामाणिकपणाने पार पाडावं लागतं. म्हणून तीच आवड वारकरी संप्रदायात दाखवली आणि पूर्ण महाराष्ट्रभर आज माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबारायांचे विचार अगदी आमच्या मतीनं आम्ही सांगत महाराष्ट्रभर फिरत असतो.
अ, खरं तर आजच्या सद्यस्थितीला अनेक अ, प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत आणि या सर्वांनाच तारणारा एकमेव मार्ग म्हणजे अध्यात्म हा विचार ही विचारधारा आहे. तर काय सांगाल कोणी?
वारकरी संप्रदाय पाहिलं तर एकतेचं प्रतीक आहे आणि समानतेचं प्रतीक आहे. आज महाराष्ट्रभर प्रत्येकाचे विचार पाहिले तर लोक वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. आज कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या कुळाचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे. पण कीर्तनात आल्याच्या नंतर आणि वारकरी संप्रदायामध्ये या जातीच्या लोकांनी या धर्माच्यांनी कीर्तन केली पाहिजेत आणि या जातीच्या लोकांनी कीर्तन करू नये असं कोणत्याच साधू संत महात्म्यांनी अजून तरी कोणत्या ग्रंथात आणि कोणत्या संबंधात सांगितलेलं नाही. सकळांशी आहे येथे अधिकार. प्रत्येक जण आपण म्हणतो ना की लहान आले आणि मोठे जरी आले प्रत्येकाशी सारखा आणि समान मार्ग आहे. पण इथं आल्याच्या नंतर मित्र म्हणेल सगळेच मार्ग माळकरी होतात आणि धार्मिक क्षेत्रात सगळ्यांचीच वाटचाल होते असं नाही, पण कमीत कमी हजारांच्या मधून पाच पन्नास तरी माळकरी होतात आणि वाईट मार्गावरून चांगल्या मार्गावरती येण्याचं काम करतात. का? साधू संतांचे विचार आहेत. माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय प्रत्येक अगदी संतांचे आपण पायी होऊन साधू संत महाराज मंडळी सर्वांना अगदी चांगल्या मार्गावरती आणण्याचं कार्य करतात. व्यसनाधीन झालेली दुनिया आहे. आज आईवडिलांचा सांभाळ करा, गोमातेचं रक्षण करा, या गोष्टी प्रत्येक महाराज मंडळीला सांगाव्या लागतात. संतांनी सुद्धा वर्णन केलंय, कलियुगाच्या एकावी थोरी पुत्र होईल पित्याचा वैरी. पण या ठिकाणी आल्याच्या नंतर सुद्धा भगवंताची प्राप्ती करायची असेल अथवा चांगल्या मार्गाने वाटचाल करायची असेल, कलियुगा माझे करावी कीर्तन आणि तेने नारायण देल भेटी. रामकृष्ण हरी.